नमस्कार मंडळी, मी कोकणकर उदय, आपलं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आणि सर्वप्रथम शुभ सकाळ. सकाळचे वाजले 4 आणि आजचा ब्लॉग असणार आहे कोकण ट्रिप. हो, आज मी चाललो आहे कोकणात, मामाकडे चाललो आहे, कारण की तिकडं दरवर्षी वाडीत पूजा असते नडगी धावडेवाडी करून, तर खूप मजा मस्ती येणार आहे. तुम्ही व्हिडिओ एंडपर्यंत बघा. ह्या व्हिडिओमध्ये मी 2 पार्ट करणार आहे आणि हा माझा हा व्हिडिओ ट्रॅव्हलिंगचा असणार आहे, तो नक्की तुम्ही बघा आणि कमेंट करून सांगा. आता मी चाललो आहे दिवा स्टेशनला. तिथून बंटीला सांगितलं आहे जागा पकडून ठेवायला, त्यांनी पकडली जागा. तर मी ते चाललो आहे दिवा स्टेशन, तिथून रिक्षा पकडतो आणि स्टेशनला पोचतो आहे. तर चला तर मग. आता मी पोचलो स्टेशनला, तिकीट वगैरे काढतो. बंटी थांबलं आहे तिथं स्टेशनला, त्याला बोललो थांब करून आलो, 5 मिनिटात पोचेल मी. तर आता दिवा स्टेशनला पोचलो. मित्रांनो, ही आपली दिवा गाडी बघा, बघू शकता. आणि कोण कोण दिवा सावंतवाडीने प्रवास करतो ना कमेंट करून नक्की सांगा. आणि सर्वात प्रथम जी माझ्या जनरल डब्यात आहे ना ती रिझर्वेशनमध्ये नाही आहे. तो बंटी थांबला आहे, तो वाट बघतोय, खूप वेळ झाला आहे. ही गाडी लागली ॲक्च्युली बघा. मी जातो आता, बंटी कुठे तो त्याला बोललो पुढे सीट पकड, बघू कुठे तो.
29 मिनिटांची मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जाणारी धीमी लोकल आहे.
बंटीनी जागा पकडली. हा बघा बंटी कुठे सीट.
प्लॅटफॉर्म क्रमांक 2 पर.
इकडे भेल भेल.
सो मित्रांनो, मी आता दिवा सावंतवाडीने ट्रॅव्हल करतो आणि आपल्यासोबत एक दादा भेटले भेळवाले. त्यांची भेळची काय ऑफर आहे ते तुम्ही ऐका फक्त. दादा सांगा तुमची ऑफर काय?
चला, एका भेलवर एक पार्ले किसमी फ्री आहे, खाऊन घ्या.
हां,
इकडं भेलवाल्याला इकडं भेल भेल, कांदा लिंबू आहे, गाजर आहे, बीट आहे, चाट मसाला स्पेशल भेल आली इकडे. कडक कुरमुरा कडक भेल आली इकडे.
आणि ह्या ऑफरचा आपल्याला लाभ उठवायचा असेल तर दिवा सावंतवाडी नक्की ट्रॅव्हल करा.
चला, एका भेलवर एक पार्ले किसमी फ्री देणार.
बघा ऑफर नीट ऐकून घ्या काय ते.
चला, आपल्याकडं भेल घेणार आहे त्याला पार्ले किसमी फ्री देणार आहे. चला इकडं बिना कंजूशीची भेल आहे, कंजूसगिरी अजिबात नाही आहे. चला, लागल ते मागून घ्यायचं आणि पोटभर खायचं, उपाशी कुणीच नाही जायचं. खाऊन घ्या इकडं भेल.
चला घ्या ना कांदा भजी. ये बोपुंगे. चला घ्या ओले मध्ये कांदा भजी. ये बोपुंगे. चला घ्या कांदा भजी. बोलो ये बोपुंगे बोपुंगे. चला घ्या ना कांदा भजी.
हा गरम नाश्ता आहे क्या? वडापाव. तो वडापाव गरम आहे. हा वडापाव ले गरम गरम. वडा वडापाव वडापाव वडापाव.
मित्रांनो, आता मी पोचले चिपळूणला. भूक तर भरपूर लागले, काय खायला येते का बघू, कारण सकाळपासून फक्त 2 समोसे खाल्ले. पनवेलला उतरलो तर समोसे खाल्ले. आता गाडी थांबली चिपळूणला. बघू काय येत असेल तर खायला होईल अजून. आणि अर्धा पाऊण तास गाडी लेट आहे, कारण मोस्टली 11:30 वाजता चिपळूणला पोचली पाहिजे होती. तर आता वाजले किती, 12:10 झाले. तर बघू मला पुढे किती उशीर होतो ते, लवकर पोचते की लेट पोचते. सो फायनली मित्रांनो, आता पोचले वैभववाडीला, कारण खूपच लेट झालं होतं. कारण टायमिंग होता 4:30, आता वाजलेत 5:10 झालेत. सो बघू आता इथून मला जायचं आहे तरळ्याला, तिथून मग ST करायची आणि डायरेक्ट गावात जायचं. सो बघू मला इथून टमटम तर भेटेल, पण तिथून पुढे ST भेटते की नाही ते बघूया आता. मित्रांनो, ट्रेन लेट झाल्यामुळे ST पण लेटच आहे, म्हणून आम्ही रिक्षा करून आलो आहे. आता CNG वगैरे भरतील, मग आम्ही निघू. आणि खूप लेट होईल मला, आणि हा ब्लॉग मी एंड घरीच करणार आहे, कारण की ऑलरेडी लेट झालंच आहे. तर बघू आता, बघू शकता काळोख खूप झालं आहे.